शुभम computer किंवा शिकवण्याची पद्धत वगैरे कशी वाटली? यश, हां, असं काय स्पेसिफिक होतं तीन महिन्याच्या जानेवारीला लावलेला तुम्ही जो सी प्रोग्रॅमिंगचा क्लास होता, त्या क्लासमध्ये तीन महिन्यामध्ये असं वेगळं काय वाटलं?
लय भारी, लय भारी.
जे सहा महिन्यामध्ये इन्क्लूड होणार ते तुम्ही आम्हाला तीन महिन्यामध्ये पण सांगितलं, म्हणजे एकदम डीपली जाऊन सांगितलं.
हं, हं. हं, हं.
जे की आम्ही सहा महिन्याचा कोर्स लावला असता त्याच्यामध्ये समज असते, ते ते कन्सेप्ट तुम्ही आम्हाला तीन महिन्यामध्ये कंप्लीट केलं.
Yes, yes, okay. आणि असं स्पेसिफिक ट्रेनिंगमध्ये काय डिफरन्स होता का? की जे समजा इंजिनिअरिंग कॉलेज तुम्ही ऑलरेडी आहात आणि तिथं शिकवणारे टीचर आणि शुभम कम्प्युटरमध्ये शिकवणारे ट्रेनर, काही फरक वाटला का असं वेगळा म्हणजे?
हो, म्हणजे ते क कॉलेजमध्ये आपल्याला फक्त बुक आणि एक्झाम पुरतं नॉलेज द्यायचे, तसं सरांनी आम्हाला आपल्या लाईफमध्ये युजेबल होईल असं नॉलेज दिलं.
Yes, okay. Rutuja madam, तुमचा काय एक्सपिरियन्स आहे? कसं वाटलं तुम्हाला शुभम computer? गेले जवळपास तुम्ही आठ नऊ महिन्यापासून तुम्ही शुभम कम्प्युटरचे एक फॅमिलियर स्टुडंट आहात, तर कसा एक्सपिरियन्स क्रिएट केला किंवा असं स्पेसिफिक काय आहे युनिक परफॉर्म्स किंवा युनिक शुभम कम्प्युटरची थिंग काय असं तुम्हाला वाटतं? तुमचा एक्स
युनिक या क्लासमध्ये असं आहे की कोणतं पण समजा आता स्कूल झालं, कॉलेजेस झाले, त्यामध्ये क्वांटिटी जास्त असते मुलांची आणि प्रत्येकाकडे ते लक्ष देऊ शकत नाही.
हं, हं.
पण कम शुभम कम्प्युटरमध्ये काय होतं की स्पेसिफिक पर्सनला कसं त्याचं कॉन्फिडन्स लेवल वाढवता येईल, त्याला क एक काय म्हणतात फर्स्ट स्टेप किंवा त्याला अजून वरती कसं जाता येईल याच्यावर ध्यान दिलं जातं आणि त्याला इंडिपेंडंट बनवलं जातं, डिपेंडंट नाही.
हं, हं, हं. हं.
कारण शुभम कम्प्युटरमध्ये टीच केलं जातं की क कोणाशी कसं बोलावं, तुमचा कॉन्फिडन्स लेवल कसा वाढला पाहिजे आणि एज्युकेशन लेवल पण खूप चांगली आहे. एज्युकेशन परफेक्टली देतात, त्या डीपली देतात. आणि समजा आता जसं एज्युकेशन जास्त वाढत असेल, जसं नॉलेज वाढत असेल, तसं क्वेश्चन्स पण वाढतात आणि त्या प्रत्येक क्वेश्चन्सचे शुभम कम्प्युटरकडे ॲन्सर असतात आणि ही एक बेस्ट क्वालिटी आहे त्यांच्याकडे.
Yes, okay. Specific आपण जे तुमच्या कॉलेजमध्ये असणारं जे देव software होतं, बरोबर? देव प्लस प्लस, ते software तुम्ही अ, जो अनुभव तुमच्या कॉलेजमधला आणि शुभम कम्प्युटरमध्ये जो अनुभव घेतला तो कसा वेगळा काय होता?
सर, ते आपण हे गेल्याच्या नंतर ना.
तो लय.
हां.
कॉलेजेसमध्ये पहिले देवसी प्लस प्लस होतं, ते ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं होतं म्हणजे, आणि ते अपडेटेड व्हर्जन नव्हतं. ते सरांनी जे देवसी घेतलं ना ते अपडेटेड व्हर्जन होतं आणि आम्ही स्वतः डाउनलोड केलं, त्याला इन अनइन्स्टॉल पण केलं आणि इन्स्टॉल पण केलं.
अरे वा! आणि त्याचे ते एक्स्ट्रॅक्ट कन्सेप्ट वगैरे काय होतं सांगता येईल का? म्हणजे software इन्स्टॉल करताना वगैरे?
येस, आपण software इन्स्टॉल करतो ना तेव्हा ज्या फाईल असतात ना ते एक्स्ट्रॅक्ट होतात आणि अनइन्स्टॉल करतो ना तेव्हा फाईल्स डिलीट होतात.
हां. Yes, okay.
कोणते कोणते प्रोग्राम झाले यश, की त्या प्रोग्राममधून तुला काय स्पेसिफिक वाटलं, असं काही सांगता येईल तुला त्याबद्दल?
हाफ पिरॅमिड, परत half pyra inverted pyramid of star, अशा अजून खूप सारे घेतले.
हां. हं. बरं.
परत power, nth power, array, structure, pointer हे सगळे प्रोग्राम इथं घेतले गेलेले होते.
बरं, आता जाता जाता शेवटचाच एक प्रश्न, म्हणजे तीन महिन्यातला जो एक्सपिरियन्स आहे, शॉर्टमध्ये काय सांगू शकतो की जाताना तू आता इथून तीन महिन्याचा एक्सपिरियन्स म्हणून असं शॉर्टली काय घेऊन चालला आहे, की समजा तुझी आज फायनल एक्झाम झालेली आहे, तर त्या फायनल एक्झामचा एक्सपिरियन्स आणि त्यानंतर असं युनिक काय वाटतं की इथून तू काय घेऊन चालला आहे, तीन महिन्याचा अनुभव कसा सांगतोय तू, काही एक काही सेकंदाच्या आतमध्ये कसं सांगू शकतो?
इथं अनुभव म्हणजे आपल्याला अनुभव लई चांगला भेटला.
एक्सलंट.
काय बोलू कळत नाही, पण जे एक्सटर्नल आपल्याला जसे प्रश्न विचारन त्याचा अनुभव आपल्याला इथं आला. परत पुढं पुढं जाऊन बाकीचे इथं कसं राहाय राहायचं, कसं बोलायचं, परत स्टेजवर जाताना घाबरायचं नाही, स्टेजवर जाताना जाण्याइतकी शक्ती राहायला पाहिजे आपल्या, हे सगळं सरांनी आम्हाला इथं शिकवलं. हे युनिक होतं इथं.
Yes, okay. आणि आता जी एक्झाम तुमची झालेली आहे त्या एक्झाममध्ये प्रॅक्टिकल एक्झामचा कसा अनुभव घेतला तुम्ही?
दर
आणि एक तासाचा पेपर होता, एक तासामध्ये तुम्ही किती मिनिटामध्ये किती प्रोग्राम केले आणि कंपाईल्स रन्स वगैरे झाले का, कसे झाले त्यावर?
हो, सगळे प्रोग्राम आम्ही जे केले ते सगळे कंपाईल पण झाले आणि रन पण झाले. जवळजवळ आम्ही पस्तीस मिनटाच्या आतमध्येच सगळे प्रोग्राम केले.
हं, हं.
आणि.
तुमचा फायनल एक्झामचा काय मेसेज आहे, म्हणजे एक्झाम कशी कशा पद्धतीने तुम्हाला गेली?
एक्झाम एक्सलंट होती, म्हणजे चांगल्या प्रकारे होती.
हं, हं.
ऑलरेडी म्हणजे आपल्याला जसं कीबोर्डवर वगैरे पण चांगले, म्हणजे आपण हे होतं, प्रोजेक्ट लगेच कंपाईल होतात. आतापर्यंत जेवढी प्रॅक्टिस केली त्याच्यामुळे एक्झाम इझी गेली.
बरं.
आणि पेपर एक तासाच होता, लवकरात लवकर झाला आमचा पेपर.
बरं.
म्हणजे कन्सेप्ट क्लिअर होता म्हणून आम्ही पेपर लवकर देऊ शकलो, नाहीतर मग वेळ लागला.
मग तुम्हाला काय वाटतं, इन्फॉर्मॅटिकल इम्पॉर्टंट आहे का एक्सपिरियन्स इम्पॉर्टंट आहे?
एक्सपिरियन्स इम्पॉर्टंट आहे.
Okay, yes, okay, thank you.
मॅडम, तुमचं काय मत आहे एक्झामच्याबद्दल? तुम्ही आजची जी एक्झाम दिली त्या एक्झामबद्दल तुमचं काय मत आहे?
एक्झाम एक्झाम एक्सलंट होती.
हां हां.
हाफ ॲन आवरमध्ये कंप्लीट झाली माझी एक्झाम आणि प्रॅक्टिस होती, त्यामुळे प्रोग्राम्स इझी गेले सरांना जसं शिकवलं त्याबद्दल आणि सी प्रोग्रामिंग नीट कळलेली.
हां हां. हां हां. Yes, okay, thank you. तुमचं सर्वांचं धन्यवाद की तुम्ही दिलेला फीडबॅक आम्हाला एक वेगळ्या प्रकारची एनर्जी देतो आणि याही पुढे अजून मुलांना याच्यापेक्षा बेस्ट पण आणि बेटर किंवा एक्सलंट कशी ट्रेनिंग देता येईल यावरचा आमचं एक तुम्ही दिलेल्या फीडबॅकचं बूस्ट ऑफ एनर्जी आहे, बरोबर. आणि त्या एनर्जीमुळं आमच्यामध्ये पण एक चांगल्या प्रकारचा इन्क्रीजेबल कॉन्फिडन्स, अगेन अगेनला गेन्स कन्वर्ट करण्याची एनर्जी आमच्यामध्ये मिळते. आणि अशाच तुमच्यासारख्या अनेक विद्यार्थ्यांना फक्त एक परीक्षार्थी म्हणून लढा देण्यापेक्षा एक विद्यार्थी आणि करिअरमध्ये कसं तुम्ही यश मिळवू शकता असं एक चांगलं मार्गदर्शन करण्यासाठी तुम्ही आम्हाला तीन महिने संधी दिली. जर आमच्याकडून काही चुकलं असेल तर माफ करताल, कारण चुकीला माफी नाही. लहान असो, मोठा असो, गुरु असो, कोणी असो, तर नम्रता, कारण विद्याचा अर्थच काय होतो, नम्र आणि संयम आणि शांत असलं पाहिजे. कारण तेच आहे की तुम्हाला माफी मागायला सांगतं, तुम्हाला तुमच्या ज्ञानाला प्रमोट करण्याला सांगतं. अशा सगळ्या गोष्टींचा तुमच्याकडूनही चांगला अनुभव मिळाला, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक धन्यवाद. आणि तुमची एक्झामही खूप सुंदर होती आणि तुम्ही जेवढी ट्रेनिंग दिली त्या ट्रेनिंगमधून तुम्ही स्वतः एक चांगल्या प्रकारचा सेल्फ डिपेंडेड प्रत्येक प्रोग्राम तुम्ही वन बाय वन त्याला प्रेझेंट केले आणि मी तुम्हाला म्हणजे तुमची जी अपेक्षा किंवा तुम्ही केलेला जो परफॉर्मन्स आहे तो निश्चित तुम्हाला एक चांगला आउटस्टँडिंग मार्कही मिळावेत. आणि कारण मेहनत केल्यानंतर जे फळ मिळतं ते शंभर टक्के आहे. अगर आपके रूट अच्छे हैं तो आपको फ्रूट भी अच्छे मिलेंगे, तो ये सबसे बढ़िया है. तो ये आज के लिए मत करो, हर दिन यही करो. आपके आने वाले जो कॉलेज है, कॉलेज में भी जो करना चाहते हो, सिर्फ खाली लर्निंग मत करो, डीप लर्निंग कर लो, क्योंकि आने वाला जो नेक्स्ट फीचर्स है, तो फीचर्स के लिए अगर आपको स्ट्रांग बनाना है तो आपके फ्यूचर्स जो फीचर्स है ना, वो स्ट्रांग बनाना पड़ेगा. तो आने वाली जो टेक्नोलॉजी है, ए I technology है, ओके, आर्टिफिशियल इंटेलिजेंस है, मशीन लर्निंग है, डीप लर्निंग है, न्यू जी पी टी चार्ट्स है, ये भयानक टेक्नोलॉजी है. इसके साथ क्योंकि आप सब फ्यूचर के इंजीनियर्स हो, तो सिर्फ खाली इंजीनियर्स प्रोग्रामर मत बनो, ओके, सिर्फ खाली यूज़र मत बनो, तो आपको बाइनरी बनना है, बाइनरी सिस्टम बनाना है और डेवलपर की कंसेप्ट आपको समझ में आनी चाहिए. इसके पीछे भागो, तभी तो आपके लाइफ में कुछ चेंज और चैलेंज मेकिंग होगा. We make future of ready, यही गोल्डन स्टेटमेंट रहेगा. Okay, so thank you, thank you very much. So आपका फीडबॅक.